Pu.l. Deshpande यांचे विनोद कसे वर्णायचे ते पुलंचं पुलंच जाणे. कुठून त्यांना विनोद सुचतो आणि आम्हाला तो भातो. तर ऐकूया आता त्यांना काय म्हणायचं आहे. He is talking about dating. प्रेमपत्र लिहिलं म्हणे त्यांनी. काय लिहिलं आहे बघूया का?
तर अत्र्यांची आपण अनुकरण करायचं म्हणून मी एक कविता केली होती. ती कवितेचं प्रेमपत्र होतं. त्याचे पुढे काय परिणाम झाला मी सांगत नाही, सांगण्यासारखी नाही गोष्ट. कॉलेजचे गेट, कॉलेजचे गेट, झाली तिथे भेट, घुसलीस मनात थेट, देशील का मला डेट? मी शिरा तू रवा, मी शिरा तू रवा, तू फुगा मी हवा. मी शिरा तू रवा, तू फुगा मी हवा, तू पोळी मी तवा, सांग तुला मी हवा. तू तपकीर मी चिमूट, तू तपकीर मी चिमूट, मी शेंगदाणा तू कूट. तू तपकीर मी चिमूट, मी शेंगदाणा तू कूट, मी दरोडा तू लूट. तू तपकीर मी चिमूट, मी शेंगदाणा तू कूट, मी दरोडा तू लूट, जमेल का मेथकूट? तू धाक मी छाती, तू धाक मी छाती, मी भूत, मी भूत तू भानामती, मी शनी तू साडेसाती, जुळतील का आपली नाती? तू कोबी मी गड्डा, तू कोबी मी गड्डा, तू दारू मी अड्डा, तू कोबी मी गड्डा, तू दारू मी अड्डा, तू रस्ता मी खड्डा, तू बुटकी मी गिड्डा, मी पेट्रोल तू गाडी, मी पेट्रोल तू गाडी, मी गवत तू काडी, मी विजार तू नाडी, जमेल का आपली जोडी? तू हेल्मेट मी डोकं, तू हेल्मेट मी डोकं, मी बनियन तू भोक, तू टूथपेस्ट मी खोक, रहा तू निर्धोक. तू ढोल आकाराने नव्हे वाजवायचा, तू ढोल मी ताशा, तू ढोल मी ताशा, मी बेवडा तू नशा, तू मिठाई मी माशा, ठेवू का मी आशा?
आली की नाही मज्जा? पुलंसारखे पुलंच हो, त्यांना कोणाची कोणतीच तोड नाही. बस पुलं म्हणजे पुलं म्हणजे पुलं म्हणजे पुलं.